प्रियांनो, आत्म्याच्या फळात पहिलं आहे प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता म्हणजे दया करण्याचा स्वभाव. दया करण्याच्या स्वभावाविषयी मी तुम्हाशी बोलत आलो आहे. बायबलमधील योसेफाबद्दल तुम्हापैकी किती लोकांना माहीत आहे? हात दाखवा. ज्यांना योसेफाबद्दल ठाऊक आहे ते राईट. योसेफ याचा त्याच्या भावांनी द्वेष केला. तो धार्मिकतेने जगला, खरेपणाने जगला, तो पवित्रतेमध्ये राहिला, वडिलांचा आज्ञाधारक बनून तो राहिला, दिलेलं काम पूर्ण करणारा असा तो बनून राहिला. त्यामुळे त्याच्या वडिलांनी त्याच्यावर खूप प्रेम केलं. धार्मिकता, खरेपणा आणि पवित्र जीवन जगण्याचं प्रतिफळ म्हणून देवाने काय केलं? योसेफाच्या प्रती त्याचे जे उद्देश होते ते त्याला स्वप्नाच्याद्वारे दर्शन देऊन प्रगट केले. जेव्हा योसेफाने आपल्या स्वप्नाविषयी आपल्या भावांना सांगितलं तेव्हा त्यांनी त्याचा द्वेष केला, त्याच्याशी वैर धरलं, ते त्याचा हेवा करू लागले. राईट. तेव्हा स्वतःच्या सख्या भावांनी योसेफासोबत काय केलं ठाऊक आहे? त्यांनी निर्दयपणे त्याला अगोदर खड्ड्यात टाकलं व नंतर विकून टाकलं. तुमच्या काय लक्षात येत आहे? एक व्यक्ती जेव्हा धार्मिकतेने जीवन जगतो, खरेपणाचं जीवन जगतो, पवित्रतेने जीवन जगत असतो व देवाला जेव्हा संतोष देत असतो तेव्हा सैतान असेल किंवा मग सैतानाचे लोक असतील ते तुम्हाला अजिबात शांतीने जगू देणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. जे प्रामाणिकपणे आणि खरेपणाने जीवन जगण्याची आशा करतात त्यांतील प्रत्येक व्यक्तीला या जगांमध्ये कष्टातून जावं लागेल. या जगामध्ये त्यांना क्लेश होतील. या जगामध्ये त्यांना दुःखातून जावं लागेल. तुमचे स्वतःचेच लोक जे तुमचे कुटुंबीय आहेत ते तुमचा द्वेष करू शकतील, तुमच्यावर ते लोक बहिष्कार टाकू शकतील. ज्यांनी योसेफाचा हेवा केला, त्याचा द्वेष केला, त्याच्याशी वैर बाळगून ज्यांनी त्याची हानी केली ते बाहेरचे लोक नव्हते. ज्यांनी योसेफाची हानी केली ते त्याचे लोक होते, ते त्याचे स्वतःचे भाऊ होते. त्यांनी तिरस्कार केला, हेवा केला. ते एवढा द्वेष करू लागले की शेवटी त्यांनी योसेफाला विकून टाकलं. चांदीच्या 20 शिक्क्यांसाठी त्यांनी योसेफाला विकून टाकलं. त्याला कोणतं प्रतिफळ मिळालं? एक मनुष्य खरेपणाने आणि प्रामाणिकपणे जीवन जगल्याने, देवाच्या संतानाप्रमाणे जीवन जगल्याने त्याला काय मिळालं? त्याला आपल्या वडिलांपासून दूर करण्यात आलं, सुख आणि समृद्धीपासून आणि आपल्या वडिलांच्या प्रेमापासून दूर करण्यात आलं. परदेशीय लोकांच्या हातामध्ये त्याला विकून टाकण्यात आलं.
त्या पोटीफराच्या घरात त्याला नौकर बनून राहावं लागलं. खरं जेव्हा योसेफ याकोबाजवळ राहत होता तेव्हा तो पायघोळ झगा घालत होता. हे कशाचं दर्शक आहे? पुढाऱ्याचं. ते एक दर्शक म्हणून आहे. तो एका पुढाऱ्याप्रमाणे जगत होता. जो एका पुढाऱ्याप्रमाणे जगला त्या योसेफाला त्या पोटीफराच्या घरामध्ये एक नौकर बनून, एक गुलाम म्हणून जगावं लागलं. पण आज माझं जीवन हे असं का झालं? मी एक नौकर बनलो आहे, आज मी एक गुलाम बनलो आहे, हा विचार करून तो निराश झाला नाही. आज आपल्यामध्ये असे कोणी आहेत का? मी धार्मिकतेने जगत आहे यामुळे, प्रामाणिकपणे जगत आहे यामुळे, पवित्र जीवन जगत आहे यामुळे, माझी साक्ष मी जगत आहे यामुळे मला आज अपमानित करण्यात येत आहे. आज मला दोष लावण्यात येत आहे. आज मी अनेक कष्टांमधून जात आहे. माझ्याच लोकांनी माझ्यावर बहिष्कार टाकलेला आहे. माझ्याच मित्रांनी मला दूर लोटून दिलेलं आहे. माझ्या पार्टनरनेच माझी फसवणूक केलेली आहे. याचं कारण असं आहे की मी ख्रिस्तावरती विश्वास ठेवलेला आहे. कोणावर असा अन्याय होत आहे का? काय कोणावरती कोणी दोषारोप लावत आहेत का? कोणी तुमच्याशी वैर बाळगत आहेत का? काय कोणी तुम्हाला दाबू पाहत आहेत का? तर मग लक्षपूर्वक आजचा संदेश ऐका. योसेफ जेव्हा त्या पोटीफराच्या घरामध्ये एक नौकर म्हणून होता, त्याला तेथे दाबण्यात आलं. पण त्याने मला हे नौकराचं काम आज का करावं लागत आहे असं म्हणून तो निराश झाला नाही. तर त्याने त्या घरात नौकर म्हणून प्रामाणिकपणे काम केलं, खरेपणाने काम केलं, त्याने मेहनतीने काम केलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही आपल्या आयुष्यात वर येऊ इच्छित आहात का? तर कष्ट करून काम करण्यासाठी शिका. तुम्ही परिश्रम करण्याची आवड धरा. जोही व्यक्ती मेहनतीने काम करतो तोच व्यक्ती प्रगती करत असतो, तोच व्यक्ती यशस्वी होतो. योसेफाने मेहनत करणं पसंत केलं, यामुळे त्याने एक नौकर म्हणून त्या घरामध्ये जेही काम त्याला दिलं ते प्रामाणिकपणे केलं. इतर लोक टाइमपास करत असतील, ते गप्पा मारत असतील, परंतु कधीही पहा, योसेफ जे काही काम करत होता त्यात तो मेहनत करताना दिसतो. दिलेलं काम पूर्ण करताना तो दिसून आला. गप्पा मारणं किंवा टाइम वेस्ट करणं हे योसेफाला जमत नव्हतं. आमच्यात काही लोक कामाच्या जागेमध्ये काम करणं सोडून गप्पा मारत बसतात. कायम गप्पा मारण्यामध्ये वेळ घालवत असतात. कायम सेल फोनवरती लागून राहिलेले असतात. अशाने प्रगती होणं शक्यच नाही. काम करण्याच्या जागेमध्ये जे काम करत नाही, दिलेली जबाबदारी पार पाडत नाहीत, सेवा कार्यामध्ये असताना सेवा कार्य पूर्ण न करता, दिलेले काम पूर्ण न करता जे लोक गप्पा मारण्यात व्यस्त आहेत, जे व्यर्थ गप्पांमध्ये वेळ घालवणारे आहेत, जे लोक झोप घेणारे लोक आहेत, जे लोक सेलफोन चालवणारे आहेत, ऐका, तुमची प्रगती होईल हे शक्य नाही आहे. तुम्ही उपयोगात याल याचा काही चान्स नाही आहे. योसेफाकडे तुम्ही पहा, तो कधी गप्पा मारत नव्हता, वेळ वाया घालवत नव्हता. तर मग तो अतिशय मेहनत घेऊन दिलेलं काम पूर्ण करत होता. हे सर्व कोणी पाहिलं? त्या घरातील मालकाने पाहिलं.
योसेफाला कोणतंही काम द्या, ते काम तो व्यवस्थित पार पाडतो, तो ते पूर्ण करतो. जर त्याला काम दिलं तर बस, तो ते काम पूर्ण करूनच राहतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जर तुम्हाला कोणी काही काम दिलेलं आहे तर ते काम तुम्ही पूर्ण करा, ते अर्धवट सोडू नका, ते पोस्टपोन करत राहू नका. अहो भाऊ, अजून काम केलं नाही, नाही उद्या करतो ना. मग दुसऱ्या दिवशी, काय भाऊ काम झालं का? नाही नाही, उद्या नक्की हो. अशा प्रकारे जे काम आज केलं पाहिजे ते उद्याच्या दिवसावर पोस्टपोन करणारा मनुष्य कोणत्याच कामाचा नाही, तो आळशी व्यक्ती आहे. जर तुम्ही बायबलमध्ये बारकाईने वाचाल तर असं लिहिलं आहे, परमेश्वराने आपलं काम सहाव्या दिवशी पूर्ण केलं असं बायबलमध्ये आहे. परमेश्वराने काय केलं? आपलं काम पूर्ण केलं. देवाने आपल्या कामाला सुरुवात करून ते त्याने पूर्ण केलं व देवाचे पुत्र असणारे आपणही आपण काम सुरू करून पूर्ण करायचं आहे, ते अर्धवट ठेवायचं नाही. योसेफाने आपल्या आयुष्यात कोणतंही काम अर्धवट ठेवलं नाही. तुमच्या जीवनात जर तुम्हाला उपयोगी बनायचं आहे, उन्नती करायची आहे तर देवाने तुम्हाला आशीर्वाद द्यावा ही आशा तुम्हाला आहे तर जेही काम तुमच्या हातामध्ये पडेल ते तुम्ही पूर्ण करा, ते तुम्ही तडीस न्या. काम तुम्ही अर्धवट टाकू नका. ज्यांनी तुम्हाला काम दिलेलं आहे त्यांना तुम्ही त्रास देऊ नका. अहो तुम्हाला काम दिलं याचाच मला पस्तावा होत आहे, हा माझा मूर्खपणा आहे, असं बोलण्याची वेळ आणू नका. लोकांनी असं म्हटलं पाहिजे, जर यांना काम दिलं तर हे ते पूर्ण करतील, असं जीवन तुम्ही जगा. सेवेकार्यात काही लोकांना मी पाहतो, त्यांच्याबद्दल माझ्या मनात एक मत राहून जातं, जर त्यांना काम दिलं तर ते करणार नाहीत, करत आहे असं दाखवतील पण ते करत नाहीत. लगेच लक्षात येतं, छे, असे लोक सेवेमध्ये का येतात? अशांना जर काम दिलं तर काम होणारच नाही, काम पूर्ण होणार नाही, असा विचार लगेच माझ्या मनात येतो. हे चांगलं नाहीये प्रियांनो. जर याला आपण काम दिलं तर हे काम तो निश्चित पूर्ण करेल, 100% पूर्ण करेल. लोकांनी असं बोलावं, असं जीवन जगा. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया ऐका. योसेफ आपलं काम मोठ्या प्रामाणिकपणे जेव्हा पूर्ण करत होता तेव्हा त्या घराचा मालक पोटीफर याने ते पाहिलं. बायबलमध्ये काय आहे पहा, उत्पत्ती अध्याय 39 तिसरं वचन, एक सुंदर वचन वाचूया. परमेश्वर योसेफाबरोबर असल्या कारणाने तो यशस्वी पुरुष झाला. तो आपल्या मिस्री धन्याच्या घरी असे. परमेश्वर त्याच्याबरोबर असल्या कारणाने जे काही तो हाती घेतो त्याला परमेश्वर यश देतो असे त्याच्या धन्याला दिसून आले. योसेफावर त्याची कृपादृष्टी झाली. योसेफ त्याची सेवा करू लागला आणि त्याने त्याला आपल्या घरचा कारभारी नेमून आपले सर्व काही त्याच्या ताब्यात दिले. कोणाला प्रमोशन मिळालं सांगा? परिश्रम घेणाऱ्या योसेफाला प्रमोशन मिळालं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जर तुम्ही परिश्रमाने काम करणारे असाल तर परमेश्वर तुमच्या बरोबर राहील व परमेश्वर तुमच्या बरोबर असला तर निश्चित ज्या स्थितीमध्ये आहात त्यामधून परमेश्वर तुम्हाला उंच स्थितीमध्ये घेऊन जाईल.
ही गोष्ट तुम्ही कधी विसरू नका. काही लोक बोलतात, माझे बॉस मला प्रमोशन देत नाही, माझी नोकरी परमनंट करत नाही. मी एक प्रश्न विचारतो, परमनंट करणारा काय खरोखर तुमचा बॉस आहे का? किंवा मग तो देव आहे? कोण आहे सांगा, कोण आहे? तुम्हाला नोकरी मिळो किंवा नोकरीमध्ये परमनंट हो, ती नोकरी असेल किंवा प्रमोशन असेल, ते कोण देतं प्रियांनो? कोण आहे सांगा? उन्नती देणारा, सन्मान मिळवून देणारा कोण आहे? परमेश्वर आहे. हे तुम्ही मानता का? जर तुम्हाला नोकरी मिळालेली आहे तर ती नोकरी कोणी दिली आहे? त्या परमेश्वरानेच त्या कंपनीद्वारे तुम्हाला दिलेली आहे. अगोदर ती कोणी देण्याचं ठरवलं? त्या देवाने देण्याचं ठरवलं. त्या देवाची इच्छा होती, यामुळे कंपनीतील लोकांनी तुम्हाला नोकरी दिली. पण त्या देवाची इच्छा नसेल तर या जगातील कोणतीही कंपनी तुम्हाला नोकरी देईल हे शक्य नाही. म्हणजे सर्वात आधी नोकरी देण्याचं कोणी ठरवलं पाहिजे? देवाने ठरवलं पाहिजे. देवाने ते ठरवण्यासाठी तुम्ही कसं जीवन जगलं पाहिजे? त्याला प्रसन्न वाटेल असं जगलं पाहिजे. समजत आहे का? त्या परमेश्वराने हा विचार केला पाहिजे की तुम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे, तुम्हाला नोकरी दिली पाहिजे, हे त्याने ठरवलं पाहिजे. तुम्हाला आर्थिक मजबूती दिली पाहिजे, हे त्याने ठरवलं पाहिजे. तुम्हाला स्वतःचं घर दिलं पाहिजे, हे त्या परमेश्वराने ठरवलं पाहिजे. तुमचं आरोग्य चांगलं बनवायचं आहे सांगा, ते त्या परमेश्वराने ठरवलं पाहिजे. तुमचं आयुष्य स्थिर केलं पाहिजे असं त्या परमेश्वराने ठरवलं पाहिजे. त्या देवाने हे ठरवावं यासाठी तुम्ही परमेश्वराला अनुकूल असं जीवन जगलं पाहिजे. समजलं का आता? तुम्ही त्या परमेश्वराच्या विरोधामध्ये जीवन जगत असताना, विपरीत जीवन जगत असताना देवाला तुमचा क्रोध येईल, तुमच्याबद्दल दुःख वाटेल, तो खिन्न होईल. असं जीवन जगून मला प्रमोशन का मिळत नाही असं म्हणून चालणार नाही. माझी नोकरी परमनंट का होत नाही? कोण देणार आहे तुम्हाला परमनंट नोकरी? मला प्रमोशन का मिळालं नाही? कोण देणार आहे तुम्हाला प्रमोशन? माझी प्रकृती सुधारत नाहीये, कोण देणार आहे तुम्हाला चांगलं आरोग्य? मला स्वतःचं घर नाही, तुम्हाला स्वतःचं घर देणारा कोण आहे? कृपया ऐका भाऊ आणि बहिणींनो, तुम्हाला आज जे काही पाहिजे ते तुम्हाला प्राप्त करून देणारा केवळ एकच आहे, तो आहे माझा प्रभू येशू ख्रिस्त. त्या देवाकडून तुम्हाला मिळाल्याशिवाय या जगामध्ये तुम्हाला देणारा असा कोणी आहे का? असेल तर सांगा. काही लोक बोलतील, हो माझी पत्नी आहे ना, माझे सासरे फार श्रीमंत व्यक्ती आहेत, जर इकडे मी पत्नीला मारलं तर ती तिकडून घेऊन येईल. असा मूर्खपणाचा विचार करणारे कोणी लोक आहेत का? तुमच्या सासऱ्यानेही द्यायचं आहे तर तुमच्या सासऱ्याला त्या देवाने दिलं पाहिजे, हे लक्षात आहे?
मी काय सांगू इच्छित आहे की देवाने दिल्याशिवाय तुम्हाला या जगात कोणी काही देऊ शकेल का? सांगा जरा. काय देवाच्या कृपेशिवाय एक अन्नाचा घास तुम्ही तोंडात टाकू शकाल का? सांगा. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, लक्षात घ्या, तुम्ही अन्नाचा घास जर मुखामध्ये आज टाकू शकत आहात तर ही परमेश्वराची कृपा आहे, यामुळेच ते आहे, हे विसरू नये. यामुळे सांगतो, तुमच्या जीवनामध्ये जे काही तुम्हाला पाहिजे असेल मागा, म्हणजे ते तुम्हाला मिळेल. पण कोण देईल सांगा? देवच देईल. कोणाद्वारे देणार? तो देवच सर्व व्यवस्था करेल. तो देव जे काही देऊ इच्छितो. त्याने नोकरी देण्याचं ठरवलं तर तो कंपनीवाल्याला सांगेल, तू दे माझ्या या मुलांना नोकरी, तू त्यांना दे. असं बोलल्यावर तो काय करेल? लगेच तुम्हाला जॉईनिंग लेटर देईल. लक्षात आलं का? जर तुम्हाला प्रमोशन द्यायचं असेल तर याला प्रमोशन दे असं म्हटल्यावर तो अधिकारी लगेच काय करेल? तुम्हाला प्रमोशन देईल. प्रियांनो, कोरेश नावाच्या राजाने त्याने यहुदी लोकांना काय सांगितलं माहीत आहे? यहुदी लोकांनो, सर्व सृष्टीचा राजा परमेश्वराने मला आज्ञा केलेली आहे. ती आज्ञा म्हणजे तुम्हा सर्वांना मी पाठवून द्यावे व तुमचा देव परमेश्वर याच्या नामाप्रित्यर्थ मंदिर बांध, ही आज्ञा त्याने दिली आहे. प्रियांनो, हा कोरेश कोण होता? तो पारसी देशाचा राजा होता. तो विधर्मी होता. एक विधर्मी राजा बोलत आहे, यहुदी लोकांनो, तुम्ही सर्वजण यरुशलेमेत जा. यहुद्यातील जे कोणी गुलाम येथे आहेत, तुम्ही तुमचा देव परमेश्वर याचं मंदिर बांधण्यास जा. सृष्टीचा निर्माणकर्त्या देवाने मला ही आज्ञा दिलेली आहे, तुम्हाला पाठवण्यासाठी सांगितलं आहे, तुम्हाला सोनं देण्यास सांगितलं आहे, चांदी देण्यास सांगितलं आहे, हिरे देण्यास सांगितलं, मंदिराच्या बांधकामासाठी सर्व देण्यासाठी सांगितलं आहे. मी सर्व काही तुम्हाला देत आहे, तुम्ही जा, तुम्ही जा व आपला देव परमेश्वर याचं मंदिर बांधा. देवाने मंदिराची जबाबदारी कोणाला दिली आहे? कोरेश राजाच्या द्वारे परमेश्वराने हे सर्व करून घेतलं. यहुद्यांनो, तुम्ही जाऊन आपल्या देवाचं मंदिर बांधा हे बोलून पाठवून दिलं. प्रिय भावांनो व बहिणींनो, राजांना देखील आज्ञा देव करणारा परमेश्वर असा माझा देव आहे, हे विसरू नका. जेव्हा योसेफाला प्रमोशन मिळालं तो किती आनंदी झाला असेल. मी तर एक नोकर म्हणून या घरात आलो होतो. प्रिय बहिणींनो, एक कामवाली म्हणून तुम्ही कुठे घरात काम करत आहात का? किंवा एक ऑफिस बॉय म्हणून, नोकर म्हणून तुम्ही काम करत आहात का? एक चाकर म्हणून, एक हेल्पर म्हणून, एक असिस्टंट म्हणून जे काही काम करण्यास तुम्ही त्या ऑफिसमध्ये आहात, ऐका, जर परमेश्वर तुमच्या सोबत आहे तर परमेश्वर तुम्हाला त्याच ऑफिसमध्ये एका उत्तम स्थानामध्ये घेऊन जाईल, हे विसरू नका. प्रमोशन मिळाल्यावर तो आनंदी होता. आता सावध असा. जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रमोशन मिळालं आहे तर समजून घ्या, सैतानाने आपला फणा वर काढला आहे. काय आहे? तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सफलता मिळाली, तुम्हाला प्रमोशन मिळालं, तुम्ही जसं ठरवलं तसं काम तुमच्या जीवनामध्ये पूर्ण झालं असं वाटत आहे तर आता सावध असा. आता सैतान आपला फणा वर काढेल, कारण त्याला हे पसंत नाही. त्याला काय आवडत नाही? तुम्हाला नोकरी मिळालेली त्याला अजिबात आवडत नाही. तुम्हाला संतती झाली तर तुम्ही आनंदी होणं त्याला आवडत नाही. तुम्हाला सुंदर बाळ झाला आहे यावरून तुम्ही आनंदी व्हावं हे त्याला अजिबात आवडत नाही. तुम्हाला नोकरी मिळाली याची मिठाई तुम्ही सर्वांना वाटू लागले तर ही गोष्ट सैतानाला अजिबात आवडत नाही. पती पत्नी शांतीने व प्रीतीने एकत्रित राहत आहेत ना, हे त्याला अजिबात आवडत नाही. लगेच तो आपलं डोकं वर काढेल, मग काहीही करून तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करेल. अगदी असंच तिकडे घडलं. योसेफाला प्रमोशन मिळाल्याबरोबर लगेचच त्या घरातील पापी स्त्रीने डोकं वर काढलं व योसेफाला येऊन ती बोलू लागली, चल माझ्यासोबत पाप कर, माझ्याबरोबर तू नीच, माझ्यासोबत पाप कर. एक भयंकर परीक्षा तिथे आली योसेफाच्या जीवनामध्ये. अशा त्या वेळेमध्ये परमेश्वर योसेफाबरोबर होता. यामुळे घरात कोणी नाही, मालक देखील नाही, तू चल असं बोलून पोटीफराची पत्नी त्याला परीक्षेत पाडत होती. तरी देखील तेव्हा योसेफ काय बोलला तुम्हाला माहित आहे? तुझ्यासोबत तुझा पती नाही हे खरं आहे, पण माझ्यासोबत असणारा परमेश्वर माझ्या बरोबर आहे. तर मग एवढी मोठी दुष्टता करून मी माझ्या परमेश्वराचा अपराधी का बनू, हे जमणार नाही. स्पष्टपणे बोलला, एवढं मोठं पाप मी कधीही करणार नाही. स्पष्टपणे बोलला. काय परिणाम घडला? तिच्या इच्छेप्रमाणे केलं नाही यामुळे, तिच्याबरोबर पाप केलं नाही यामुळे, तिने खरेपणाने आणि प्रामाणिकपणे जगणाऱ्या त्या योसेफाच्या नावावरती दोष लावला. आणि जेव्हा पोटीफर बाहेरून घरामध्ये आला तेव्हा ती पोटीफराला म्हणाली, पहा तुझ्या या नोकराने काय केलं आहे, या योसेफाने काय केलं माहीत आहे? काय केलं त्याने? तो माझ्यावर हात टाकू पाहत होता. योसेफ तर तसा माणूस नाही. तेच ना, माझ्यावर संशय घ्या आणि त्याच्यावरती विश्वास टाका. त्याने माझ्या अंगावर हात टाकला, मी बोलते तर हे काय खोटं आहे का? ती काय बोलली मला माहिती नाही, पण शेवटी शेवटी पोटीफराला राग आला व त्याने योसेफावर दोषारोप लावला. त्याच्यावर तो रागावला व एक अपराधी म्हणून त्याला घेऊन जाऊन काय केलं? त्याला तुरुंगात टाकून दिलं. प्रियानो, योसेफाला कोठे शांती राहिली सांगा? भावांनी द्वेष करून त्याला विकून टाकलं. मग तिकडे येऊन एका घरात नोकर म्हणून राहिला. तिथे खरेपणाने जीवन जगू लागला, प्रामाणिकपणे तो जीवन जगू लागला. आता प्रमोशन मिळालं म्हणून आनंद केला, तेव्हा अचानक सैतानाने फणा वर करून पोटीफराच्या पत्नीद्वारे त्याच्यावरती शिंतोडे उडवल्याने योसेफाची अतिशय निंदा करण्यात आली. त्याच्यावर दोष लावण्यात आला आणि अपराध्याप्रमाणे नेऊन त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. हे काय आहे देवा?
मी खरेपणाने प्रामाणिकपणे जगलो तेव्हा माझे भाऊ माझा द्वेष करू लागले. माझ्या भावांनीच मला विकून टाकलं. आता येथे मी प्रामाणिकपणे खरेपणाने जगलो तर या लोकांनी मला अपराधी मानून, माझ्यावर दोष लावून, माझी निंदा करून मला येथे तुरुंगात आणून टाकलं. काय खरेपणाने जगणाऱ्या लोकांसाठी हेच फळ मिळणार का? आज आपल्यामध्ये कोणी आहेत का? पास्टर साहेब, दिवसेंदिवस माझ्या जीवनातील कष्ट वाढत आहेत, माझे क्लेश वाढत आहेत. मी खरेपणाने जगत आहे, प्रामाणिकपणे राहत आहे, देवाच्या पुत्राप्रमाणे मी चालत आहे, पण माहिती नाही का दिवसेंदिवस दिवसेंदिवस मला खाली खेचण्यात येत आहे. दिवसेंदिवस दिवसेंदिवस माझं जीवन कष्टांमध्ये, दुःख, त्रास आणि अडचणींमध्ये खचत चाललेलं आहे. का माझ्या आयुष्यामध्ये असं घडत आहे असा प्रश्न कोणाला आहे का? तर लक्ष देऊ नका. पहा 20 वचनापासून. योसेफाच्या धन्याने त्याला धरले आणि राजाचे बंदिवान होते त्या बंदीशाळेत त्याला टाकले. तो त्या बंदीशाळेत राहिला. तथापि परमेश्वर योसेफाबरोबर असून त्याने त्याच्यावर दया केली आणि त्या बंदीशाळेच्या अधिकाऱ्याची त्याच्यावर कृपादृष्टी होईल असे केले. बंदीशाळेच्या अधिकाऱ्याने त्या बंदीखान्यात असलेले सर्व बंदिवान योसेफाच्या स्वाधीन केले आणि तेथे जे काही ते करत ते करून घेणारा तो असे. त्याच्या स्वाधीन जे काही होते त्याकडे बंदीशाळेचा अधिकारी पाहत नसे, कारण परमेश्वर योसेफाबरोबर होता आणि जे काही तो हाती घेई ते परमेश्वर यशस्वी करी. त्याला तुरुंगात टाकलं तरी परमेश्वर त्या तुरुंगात योसेफाबरोबर होता. प्रिय बहिणींनो, कदाचित तुम्ही गरीब असाल. प्रिय भावांनो, कदाचित तुम्ही निर्धन असाल, पण जर देव तुमच्या बरोबर आहे तर कृपया लक्षात घ्या, त्या निर्धन अशा परिस्थितीमधून परमेश्वर तुम्हाला उत्तम अशा स्थानाकडे घेऊन जाईल. पण काय केलं पाहिजे ते लक्ष देऊन ऐका, मी तुम्हाला सांगतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, लोकांनी तुम्हाला ओळख देव किंवा न देव, ते तुम्हाला सन्मान देवोत की न देवोत, जे काही काम तुम्ही करत आहात, जी नोकरी तुम्ही करत आहात, जेही काम तुमच्या हातात आहे, आपली शक्ती खर्च करून करा, विश्वासाने करा. परमेश्वर पाहत आहे ही गोष्ट लक्षात ठेवून करा. तेव्हा निश्चित एक दिवस परमेश्वर तुम्हाला उंच करेल व आशीर्वाद देईल, यात कोणताही संशय नाहीये. आता शेवटी योसेफ त्या बंदीशाळेमध्ये होता. त्या तुरुंगामध्ये असताना त्या तुरुंगातील कैद्यांची सेवा योसेफ करत होता. पहा 40वा अध्याय 4थे वचन. गारद्यांच्या सरदाराने योसेफाला त्यांच्या तैनातीस दिले व त्याने त्यांची सेवा केली. सेवा केली याचा अर्थ काय आहे? अधिकार चालवणं आहे का? नाही, त्यांची सेवा करणं आहे. तेथे ते काही काळ अटकेत राहिले. बंदीशाळेत पडलेले मिस्री राजाचे प्यालेबदार व आचारी ह्या दोघांना एकाच रात्री त्यांना लागू पडतील अशा अर्थाची स्वप्ने पडली. सकाळी योसेफ त्यांच्याकडे जाऊन पाहतो तेव्हा ते खिन्न दिसले. तो कधी गेला?
सकाळीच गेला. योसेफ कधी गेलेला आहे प्रियांनो? मोठ्या सकाळीच गेला आहे. कोणाची सेवा करण्यासाठी? अपराधी आणि गुन्हेगारांची सेवा करण्यासाठी गेला आहे. बहिणींनो, तुमच्या घरामध्ये तुमचं कुटुंब घडविण्याच्या बाबतीत, तुमच्या कुटुंबातील घरकाम करण्यासाठी, तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी देखील सकाळी उठत नाही. कुटुंबाचं पोषण करणारे तुम्ही जे पती आहात ते सकाळ झाली तरी तुम्ही उठत नाही. 7 वाजतात, 8 वाजतात तरी तुम्ही उठत नाही. कुठे आहे तुम्हाला ती जबाबदारी? कुठे आहे तुमच्या ती जबाबदारी? अपराधी आणि चोरांची सेवा करण्यासाठी योसेफ हा सकाळीच उठून गेला. अर्ली मॉर्निंग उठून तो तिकडे गेला व तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणचे 2 कैदी चेहरा खिन्न करून तेथे ते बसलेले होते. जे आपला चेहरा खिन्न करून बसलेले होते त्या कैद्यांकडे पाहून विचारलं, ऐका, काय झालं? तुमचे चेहरे का उतरले आहेत? काय झालं? असं गुन्हेगारांसोबत प्रेमाने बोलणं शक्य आहे का? शक्य होईल का? पवित्र आत्म्याचं फळ हे आहे ममता, म्हणजेच दयाळूपणा. प्रियांनो, एक आत्मिक व्यक्ती ममतेने विचारत आहे. कोणाला? गुन्हेगारांना प्रेमाने विचारत आहे, काय झालं? काय सांगायचं योसेफा? आम्ही एक स्वप्न पाहिलं आहे. कोणतं स्वप्न? आता काय स्वप्न पडलं तुला सांगून काय उपयोग होणार आहे? तुम्ही काळजी करू नका. ज्याची सेवा मी करतो तो परमेश्वर तुमच्या स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी सामर्थ्य आहे. तुम्ही धैर्य धरा. मला जी मदत करता येईल ती मी करेल. प्रियांनो, तो कोणाला बोलत आहे? तो अपराध्यांशी बोलत आहे. तुम्ही आपलं स्वप्न मला सांगा. तेव्हा राजाकडे असणाऱ्या त्या पॅलेबदाराचं काम करणाऱ्याने आपलं स्वप्न सांगितलं. तेव्हा योसेफ त्याला बोलला, तू निश्चिंत राहा. जी नोकरी तू गमावली आहे ती तुला 3 दिवसात परत मिळणार आहे. पुन्हा तू राजाकडे पुन्हा जाणार आहेस. राजाकडे पॅलेबदार म्हणून काम करणार आहेस. निश्चिंत राहा, तू रडू नकोस. आणि तिसरा दिवस आला, राजाने निरोप पाठवला, त्या पॅलेबदाराला घेऊन या, अन्याय करून त्याला तुरुंगात टाकलेलं आहे. हा निरोप आला, योसेफा, योसेफा, तू एवढा आनंदी का आहे? योसेफा, जेव्हा मी दुःखी आणि निराश होतो, मी खिन्न झालेलो असताना त्यावेळी तू येऊन मला हिंमत दिलीस, माझ्याशी ममतेने बोलला. तू जसं बोलला तसंच घडलं आहे. काय झालं आहे? मी निर्दोष आहे हे सिद्ध झालेलं आहे. आता मी राजाकडे जात आहे. आता मी तिकडेच राहणार आहे. मी तुला बोललो होतो ना, तू निश्चिंत राहा. आता जा, आनंदाने जा. पण एक मिनिट थांब. काय आहे योसेफा? माझ्यावर अन्याय करून या तुरुंगात मला येथे टाकलेलं आहे. मी कोणतीही चूक केलेली नाही व मी या देशाचा नाही, मी परदेशी आहे. माझ्या वडिलांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, पण अन्यायाने मला येथे तुरुंगात टाकलेलं आहे. तू जरा एकदा माझ्याविषयी राजाला सर्व सांगून या तुरुंगातून मला बाहेर पडता येईल यासाठी माझी मदत कर. मी तुझ्यावर तर दया दाखवली आहे, आता तू माझ्यावर तेवढी दया कर. तो गेला, पण त्याने 2 वर्ष त्याची आठवण केली नाही. फारोला पडलेल्या स्वप्नाचा अर्थ जेव्हा कोणी सांगू शकत नव्हतं तेव्हा अचानक या पॅलेबदाराला त्याची आठवण झाली. महाराज, एक मिनिट, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
काय आहे? अरे, कोणालाच माझ्या स्वप्नाचा अर्थ सांगता येत नाही. जो सांगू शकतो तो आहे. तो कोठे आहे? तो आपल्या तुरुंगात आहे व त्याचं नाव योसेफ आहे. पण तुला कसं माहीत आहे? जेव्हा मी स्वप्न पाहिलं आणि त्या स्वप्नामुळे मी खिन्न बसलेलो होतो, अशा वेळेमध्ये त्या योसेफानेच माझ्या स्वप्नाचा अगदी योग्य अर्थ मला सांगितला. राजा, जर त्याला तुम्ही बोलावलं तर तो निश्चित तुम्हाला स्वप्नाचा अर्थ सांगेल. मग बोलावा त्याला. योसेफाला बोलावण्यात आलं. राजाचं स्वप्न त्याने ऐकलं व त्याला त्याचा सर्व अर्थ सांगितला. तेव्हा राजा बोलला, जो या राज्याचा अधिकारी बनू शकतो त्याचा दावेदार असणारा व्यक्ती केवळ तूच आहेस. पहा, मी आपल्या अधिकाराची मुद्रा तुला देत आहे. असं म्हणून आपली अंगठी त्याने काढली व ती योसेफाला घातली. लक्ष देऊन ऐका, माणसांनी पाहो किंवा न पाहो, योसेफाने आपलं काम अगदी प्रामाणिकपणे पूर्ण केलं. दिवसेंदिवस दिवसेंदिवस त्याच्या आयुष्यामध्ये तो खालच्या दिशेत खचत चालला आहे असं वाटलं तरी, माझा देव माझ्या बरोबर आहे, योग्य वेळेत माझा देव मला उंच करेल अशा विचाराने गरिबीत असतानाही आणि एक नौकर म्हणून असताना, गुलाम म्हणून असताना, शेवटी अपराध्यांची सेवा करण्याच्या स्थितीत असतानाही, अशा स्थितीमध्ये जगावं लागलं तरी परमेश्वराची दया इतरांना दाखवण्याच्या बाबतीत तो कधी विसरला नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तो कष्टात होता तरी, त्याची निंदा झाली तरी, त्याच्यावर दोषारोप लागले तरी योसेफाने इतरांवरती दया करणं सोडलं नाही. त्यामुळे काय झालं? त्याच व्यक्तीने जो तुरुंगात होता त्याने राजाकडे गेल्यावर योसेफावरती दया दाखवली व त्यामुळे योसेफ एका प्रधानमंत्रीप्रमाणे देशाचा अधिकारी बनला. तुम्ही जेथे राहत आहात त्या ठिकाणी तुम्ही ख्रिस्ताचं प्रेम, ख्रिस्ताची दया, त्याची कृपा दाखवत चला. तुम्ही जी दया दाखवत आहात ती एक दिवस डोंगरा एवढे आशीर्वाद घेऊन ती परत येईल. महान पवित्र परमेश्वर देव बापा, तू दयाळू परमेश्वर आहे. तशीच दया आमच्या जीवनात असेल तर, आम्ही जर ती दया इतरांवर दाखवली तर, जी दया आम्ही केली आहे, एक दिवस तीच दया आमच्यावर होईल. 100 पटीने वाढून ती दया आशीर्वाद बनून आमच्या जीवनामध्ये पुन्हा येईल. दया दाखवणाऱ्या योसेफाने त्या व्यक्तीला स्वप्नाचा अर्थ सांगितला व त्याचं फळ तीच त्याने केलेली दया, तिने त्याला देशाचा प्रधानमंत्री बनवलं. परमेश्वरा, आमची निंदा होत असली तरी, धार्मिकपणाने आणि खरेपणाचं जीवन जगत असलो तरी देखील, जरी आमची निंदा होत आहे, आमचा बहिष्कार होत आहे, देवा, बरेचसे लोक आमच्याविषयी वाईट बोलत असले तरी आम्ही निराश न होता, हताश न होता, आम्ही जेथे आहोत तेथे तुझ्यासोबत राहावं यासाठी आमचं सहाय्य कर. पवित्रतेला सोडून न देता कष्ट करून काम करण्याचं सहाय्य तू कर. दयेमुळेच योसेफ त्या बंदीगृहापासून बाहेर पडू शकला.
आमच्या जीवनामध्ये आम्ही दयाळू बनून राहिलो तर आमच्या जीवनातील प्रत्येक बंधनापासून आम्हाला बाहेर काढण्यात येईल व उन्नतीवर आम्हाला घेऊन जाण्यात येईल. देवा, असं दयाळू मन आम्हाला तू दे. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. शालोम, calvary टेम्पलमध्ये स्वागत आहे. येशूने म्हटले, मी तुम्हाला खचित सांगतो, पृथ्वीवर तुमच्यापैकी दोघे कोणत्याही गोष्टीविषयी एकचित्त होऊन विनंती करतील तर ती माझ्या स्वर्गातील पित्याकडून त्यांच्यासाठी केली जाईल. तुमच्या प्रार्थनेच्या गरजेनुसार तुमच्याकरिता प्रार्थना करण्यासाठी डॉक्टर पी satish कुमार यांच्याद्वारे प्रेयर टॉवरची महत्त्वपूर्ण सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आपण कोणत्याही प्रांताचे किंवा कोणत्याही भाषेचे असाल, आपण आम्हा संपर्क करावा. आपल्यासाठी प्रार्थना करण्यास 24 तास प्रार्थना योद्धे हे तयार आहेत. 5000पेक्षाही अधिक लोक प्रत्येक दिवशी प्रार्थनेसाठी आम्हा संपर्क करत असतात. देवाचे सेवक आणि प्रार्थना योद्धे यांच्याद्वारे प्रार्थना केली जात आहे. मंडळीमध्ये उपवास करून प्रार्थना करण्यात येत आहे आणि देव अद्भुत असे कार्य घडवत आहे. खाली देण्यात आलेल्या क्रमांकावर आपण संपर्क करावा व आपल्या समस्येकरिता आमच्यासोबत मिळून आपण प्रार्थना करा व देवाचे आशीर्वाद मिळवा. आपल्या प्रार्थनेसाठी कृपया आपण या नंबरवर संपर्क करावा. प्रार्थनेकरता नंबर 9100800888.